तळोजा फेज 1 आणि फेज 2 परिसरातील रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम अवघ्या 2 दिवसातच थांबवण्यात आले असून करण्यात आलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप तळोजा फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे-पाटील यांनी केला आहे. खराब रस्त्यांची पुन्हा पुन्हा कामे करून जनतेच्या पैशांची लूट केली जात असल्याचा दावाही त्यांनी केला. या प्रकरणी संबंधित कंत्राटदारावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच संपूर्ण तळोजा वसाहतीमधील सर्व रस्त्यांची कामे दर्जेदार आणि योग्य पद्धतीने करण्यात यावीत अशी ठाम मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
फेज 1 तळोजा, फेज 2 या ठिकाणचे रस्ते ऑलरेडी खराबच होते. अनेक समाजसेवकांनी लेटर लिहिली होती, त्यांचं अभिनंदनच आहे. परंतु हे काम 21 तारखेच्या आसपास, म्हणजे एक्झॅक्ट तारीख मला आठवत नाही, पण त्या दरम्यान हे कामाचं शुभारंभ म्हणा, मशीन दिसू लागल्या. 21, 22 2 दिवस हे काम चाललं आणि अचानक हे काम बंद झालं. ह्याच्यात दोन मुद्दे मी प्रकर्षाने जे तक्रारपत्र दिले त्याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत की असं कसं काय की दोन चार खड्डे बुजवले आणि मग काम बंद झालं, म्हणजे याचा अर्थ काय की त्या दोन चार खड्ड्यासाठीच हे कॉन्ट्रॅक्ट निघालं होतं का हे कंत्राट? म्हणजे शहरातल्या अन्य खड्ड्यांचं काय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतका निकृष्ट दर्जाचं हे काम आहे. कमीत कमी इथं 21 तारखेला जर अंदाजे आपण काम चालू झालं किंवा खड्डा भरला तर 22-23 तारखेला हे एकदम अशा प्रकारे तो उखडून वर आलं की हाताने तो रस्ता म्हणजे खाली, त्यात खाली काय नाही, माती नाही, त्याच्यामध्ये काय डांबर नाही, काय नाही, अशा परिस्थितीतला हा निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. हे काम अत्यंत म्हणजे ह्याच्यात मोठा भ्रष्टाचार दिसून येत आहे. आणि ह्या संदर्भात मी 29 तारखेला पत्र दिलं. मी 2-3 दिवस वाट बघितली की पुन्हा हे काम चालू होतंय का किंवा काय होतंय का किंवा काय. तर श्री PR Dode, अभियंता, बांधकाम विभाग, पनवेल महानगरपालिका यांच्याशी मी ज्या वेळेला भेटलो यांच्याबरोबर, तर ते बोलले होते 29 तारखेला, 30 तारखेपासून परत आम्ही हे खड्ड्याचं काम चालू करू. मी म्हटलं निकृष्ट दर्जाचं झालंय ते काय करायचं? तर ते बोलले की आम्ही परत ते खड्डा करू आणि परत भरू. म्हणजे जनतेचा पैसा रिपिटेटिव्हली कसा म्हणजे नुकसान केलं जात आहे प्रशासनाचं, जनतेच्या पैशाचा अपव्यय, हे तुम्ही बघू शकताय. इसमें बहुत बड़ा भ्रष्टाचार हुआ है, ऐसा मेरा आरोप है. वही वही काम रिपीट रिपीट करने का और उसका पैसा जो है जनता का पैसा वेस्ट करने का ये काम चल रहा है. 29 तारखेला तक्रार केल्यानंतर आज तागायत काम चालू झालं नाही.
ह्या सगळ्या आपल्या माध्यमातून, प्रभात पर्वच्या माध्यमातून मी महानगरपालिका प्रशासनाला मी विनंती करतो की जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी ज्या वेळेला मी इन्क्वायरी केली तोंडी, माझ्याजवळ पत्र किंवा कागदपत्र नाहीत, पण जेनित हा कॉन्ट्रॅक्टर आहे असं दिसून येते, तर सदर कंत्राटदारावर कारवाई का होत नाही अशा निकृष्ट दर्जाच्या कामाच्या संदर्भात? आणि ह्याशिवाय या ठिकाणावरून म्हणजे जे जबाबदार व्यक्ती आहेत, जे निवडून आलेले व्यक्ती आहेत, ते काय याबद्दल आवाज उठवत नाहीत निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल? हा माझा सवाल आहे आणि हा आपल्या माध्यमातून जनतेला आणि पालिका प्रशासनाला मी विचारू इच्छितो.
आता हे जे रस्त्याचं निकृष्ट काम झालेलं आहे किंवा रिपेअरिंग झालेलं आहे, हे फक्त इथेच आहे का सगळ्या ठिकाणी आहे?
संपूर्ण शहरभरामध्ये 4-5 ठिकाणी मेन काम केलं त्यांनी किंवा 8, 7-8 ठिकाणी केलं असेल, ते निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आणि मग बाकीच्या खड्ड्यांचं काय? तेवढं 4-5च कॉन्ट्रॅक्ट, ह्या दोन इक्वेशन आहे. संपूर्ण शहरामध्ये जिथे जिथे काम झालेलं अशा प्रकारचंच काम झालेलं आहे, म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे.
तर महापालिकेकडनं तुम्हाला काय माहिती मिळाली का, हे साधारण किती काम आहे, कसं होणार आहे वगैरे?
नाही, ते या संदर्भात माहिती देऊ शकले नाही. एकतर तिथं कोण अवेलेबल नव्हतं. हे जे PR Dode होते त्यांच्याशी जेवढी माहिती मिळाली, कंत्राटदार कोण आहे, आणि त्यांच्याकडनं फक्त आश्वासन देण्यात आलं की बाबा आम्ही चालू करतो उद्या, पण काही चालू झालेलं नाही. ती पण चुकीची पद्धत आहे ना. तुम्ही एक काम करता, निकृष्ट दर्जाचं करता आणि परत त्याच कंत्राटदाराला सांगता की रिपीट, मग ते रिपीट परत रिपीट बिल लावणार. मग ही जनतेच्या पैशाच्या अधिकाऱ्यांद्वारे आणि कंत्राटदारद्वारे दुरुपयोग आहे.
प्रत्यक्ष कंत्राटदाराशी किंवा त्यांच्या ठेकेदाराशी कोणाशी बोलणं झालं का तुमचं?
नाही नाही, काहीच नाही. मी कशाला कंत्राटदाराशी बोलू? मला अधिकाऱ्याशी कन्सर्न आहे. मी सोसायटी फेडरेशन आहे, मला अधिकाऱ्याशी जबाबदार आहे. अधिकाऱ्याने विचारावं कंत्राटदाराला. माझ्यासमोर फोन लावला होता, त्या अर्ध्यात दुसरं काम लागलं म्हणून आम्ही हे बंद केलं, असं सगळं. हा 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 फार म्हणजे भ्रष्टाचार म्हणा किंवा बेजबाबदारपणा आहे असं माझं म्हणणं आहे.
मेरा नाम कुलसुम शेख है और मैं महिला मंडल की अध्यक्ष हूँ। काफ़ी साल से हम लोग सर के साथ में जुड़े हैं। यहाँ पे आप देख सकते हो, यहाँ पे रोड का हाल कितने ख़राब है। लोगों को दिखाने के लिए, फेसबुक इंस्टाग्राम पे दिखाने के लिए एक दो रोड बनाई जा रही है, वो भी ऐसी रोड बनाई जा रही है कि एक दो दिन में वो पूरी रोड उखड़ भी जा रही है। और बाकी सब जगह इतने खड्डे हैं। मेन मेन पॉइंट जहाँ पे ज़्यादा स्कूल की बस चलती है, जहाँ पे बच्चों की स्कूल है, जहाँ पे हॉस्पिटल है, छोटे मोटे हॉस्पिटल है, ऐसे बड़ा तो कुछ नहीं है, लेकिन मेन मेन पॉइंट जहाँ पर है वहाँ पर कुछ भी काम नहीं हुआ है, वहाँ पर किसी ने कोई काम नहीं किया है। और जैसे कि आप देखते हो, अभी तो फिलहाल स्कूल की छुट्टी चल, स्कूल के काफ़ी स्पोर्ट्स वगैरह ये सब कुछ चल रहा है, तो ज़्यादा बच्चे अभी और ज़्यादा स्कूल की बस आ नहीं रही है।
लेकिन अभी जून के बाद बारिश चालू हो जाएगी, बारिश के बाद अभी जब रोड की यह हाल है, बारिश में और क्या हाल हो जाएंगे। और जगह जैसा कि अभी आप देख रहे होगे, यहाँ पे जो रोड बनी है वो भी ये मेन पॉइंट है। यहाँ पे बड़ी तादाद में लोग रहते हैं, यहाँ पे मेन मेन अधिकारियों के ऑफिस है, इसलिए सामने के सिर्फ इतने ही रोड बनाए गए हैं। स्कूल के सामने का रोड कोई भी नहीं बना है। हर स्कूल के पास बड़े बड़े गड्ढे हैं, हर चौराहे पे बड़े बड़े गड्ढे हैं। हमारे बच्चे डेली बस से आते जाते हैं, वो बस की क्या हाल होती होगी, वो बच्चों की क्या हाल होती होगी डेली आने में। एक रोड बना करके आप दिखावा कर रहे हो, बाकी लोग सारे सफर कर रहे हैं। मेन इस चीज में बच्चे सफर कर रहे हैं, लोग सफर कर रहे हैं, तो वो काम कौन करवाएगा और उसके लिए कौन आगे आएगा? हमारी इतनी मांग है कि आप पूरे तलोजा का, तलोजा इतना बड़ा शहर भी नहीं है, बहुत छोटा शहर है। एक छोटा सा रोड बना करके फोटो निकाल करके डाल करके आप खाली ये दिखा रहे हो कि हम इंटरनेशनल लेवल पे काम कर रहे हैं। बाकी भी रोड आप दिखाओ, बाकी भी रोड के काम करवाओ। हमारी इतनी मांग है कि सिर्फ आप अपने सामने के चौराहे मत बनाओ, बाकी पूरे तलोजा के बनाओ। आगे चल के एक्सीडेंट होता है, स्कूल के बस के एक्सीडेंट होते हैं, ऐसे पता नहीं कितने हादसे हो जाएंगे। बारिश में, बारिश आएगी तो और हाल खराब हो जाएंगे। हमारे बच्चों की जिम्मेदारी कौन लेगा? वो स्कूल की बस आती जाती है, डेली लेडीज भी बाइक पे आती जाती है, कितनी बाइक स्लिप होती है, कितनी लेडीज गिरती है, उसकी भी जिम्मेदारी कौन लेगा? जो अधिकारी है उसको इसकी जिम्मेदारी लेना चाहिए और यहाँ पे सारे रोड की दुरुस्ती उसको करवाना चाहिए। अगर वो नहीं करवा रहा है और खाली दिखा रहा है तो इसके खिलाफ कार्रवाई होनी चाहिए और हम इस चीज की मांग करते हैं कि उसके खिलाफ कार्रवाई करें।